नमस्कार, दैनिक क्रांतिकारी जय भीममध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता येते ती साताऱ्यावरून अतिशय मोठी बातमी. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकाराला मोबाईलवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. ही धमकी अज्ञात व्यक्तीकडून देण्यात आलेली आहे. आताची मोठी बातमी आहे साताऱ्यावरून. साताऱ्यातील पत्रकार पद्माकर सोळवंडे यांना अज्ञात व्यक्तीकडून जीवे मारण्याची धमकी मोबाईलवरून देण्यात आलेली आहे. एका पत्रकाराच्या शिष्टमंडळाने या विरोधात सातारा जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना याबाबतचं निवेदन देऊन संबंधितांवरती योग्य ती कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. आताची मोठी बातमी आहे, साताऱ्यातील पत्रकाराला अज्ञात व्यक्तीकडून मोबाईलवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. या घटनेचा सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या संघटनांकडून जाहीर निषेध करण्यात येतो. तिरंगा रक्षकसाठी विश्वास मोहिते, सातारा.